त्रितालामध्ये त्रकचा कायदा. याच्यामध्ये त्रक कसं वाजवायचं ते पहिले सांगतो. त्रक वाजवताना उजव्या हाताने त्र क, परत एकदा त्र क. आता कायद्याचे बोल: धा त्र क धे ती ट घी ना, धाड घी ना ती ना के ना, ता त्र क ते ती ट की ना, धाड घी ना धी ना गे ना. प्रत्येक बोल वाजून दाखवतोय. धा त्र क धे ती ट, धे ती ट घी ना, धा ड घी ना ती ना के ना, ता त्र क ते ती ट की ना, धा ड घी ना धी ना गे ना. थोडीशी लय वाढवून धा त्र क धे ती ट घी ना, धा ड घी ना ती ना के ना, ता त्र क ते.